shreeswamisamarth. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बुद्धीची, ज्ञानाची, विद्येची देवता, ब्रह्मांडाचा निर्माणकर्ता, गणांचा अधिपती, 14 विद्या 64 कलांचा स्वामी असलेल्या गणपती रायाला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी, त्यांच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असून या संकष्टी चतुर्थीला उपवास केल्यानं, गणपती बाप्पांची आराधना केल्यानं आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतात असं म्हटलं जातं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या विघ्नहर्त्याची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी, याच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, त्याच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावीत यासाठी आपण एक उपाय पाहणार आहोत. हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आईनं, घरातील कर्त्या स्त्रीनं करायचा आहे. जर आईनं केला नाही तरी देखील घरातील वडिलांनी किंवा इतर लोकांनी केला तरी देखील चालेल, परंतु जर हा उपाय आईनं केला तर याचं इच्छित फळ आपल्याला प्राप्त होईल. तर हा उपाय म्हणजेच 21 दुर्वांचा आपल्याला इच्छापूर्ती प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे, त्याचबरोबर हा उपाय केल्यानं आपल्याला काय नक्की फळ प्राप्त होणार आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानं, आराधना केल्यानं आपल्या घरामध्ये पसरलेली नकारात्मकता दूर होण्यास मदत होते, आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहते. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घरावरची सर्व संकट विघ्न दूर होतात आणि गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शनाला देखील विशेष महत्त्व असून असं म्हणतात की चंद्राचं दर्शन घेतल्यानं गणपती बाप्पांचं साक्षात दर्शन घेतल्याचं आपल्याला फळ प्राप्त होतं. त्याचबरोबर सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर पूर्ण झाले असं देखील म्हटलं जातं. आता जो आपल्याला हा उपाय करायचा आहे, जो 21 दुर्वांचा इच्छापूर्ती उपाय आहे, तर तो कसा करायचा आहे तर हे जाणून घेऊया. तर हा उपाय तुम्ही दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला करू शकता. तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही शक्य असेल तर त्यावेळेला हा तुम्ही करायचा आहे. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून म्हणजे सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, काळे तीळ टाकायचे आहेत.
संकष्टी चतुर्थीला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे अशा प्रकारे घरातील सर्वच व्यक्तींनी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी स्नान करायचं आहे. त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल देखील मिसळायचं आहे. तुमच्या जवळपास जर एखादी नदी असेल तर तिथं देखील स्नान केलं तरी देखील चालेल. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर लाल रंगाची वस्त्र या दिवशी अवश्य परिधान करायचे आहेत. असं म्हणतात की लाल रंगाची वस्त्र परिधान करून गणपती बाप्पांची पूजा केली तर ही पूजा सफल होते. आणि त्यानंतर आपल्याला एक भांड्यामध्ये किंवा एखाद्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. हे गंगाजल असावं किंवा पवित्र पाणी आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याचं पान कुठेही तुटलेलं, फुटलेलं, खराब झालेलं, किडलेलं पान नसावं. तर असं हे आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि आंब्याच्या पानाने ही जे पाणी आपण घेतलेलं आहे, हळद मीठ टाकलेले गंगाजल किंवा पवित्र पाणी, स्वच्छ पाणी, तर हे पाणी संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. ज्याप्रमाणे आपण गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडतो तर त्याप्रमाणे ही शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल किंवा कोणी जर वाईट बाधा केली असेल, करणी बाधा असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. या संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही पाटावर किंवा चौरंगावरती जर गणपती बाप्पांची जर पूजा करणार असाल तर तुमचं तोंड पूर्वेकडं किंवा उत्तरेकडे असावं. अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असणारी लाल रंगाची जास्वंदीची फुलं गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तीळ, गूळ, लाडू, फुले, पाणी, उदबत्ती, चंदन, केळी आणि नारळ या सर्व वस्तूंचा आपल्याला या गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये समावेश करायचा आहे. गणपती बाप्पाला आपल्याला चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर जास्वंदीची फुलं आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक अवश्य करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, मधाने करू शकता किंवा दुधाने केला तरी देखील चालेल. दुधाने किंवा मधाने जर तुम्ही अभिषेक करत असाल तर पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा त्यांना अभिषेक करायचा आहे आणि त्यांची स्थापना करून त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, मोदक अर्पण करायचा आहे आणि जर तुम्ही नैवेद्य म्हणून जर लाडू आणले असतील तर ते लाडू देखील अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी व्रत म्हणजेच उपवास अवश्य करायचा आहे. हा उपवास घरातील कोणीही केला तरी देखील चालेल. आता ही सर्व सेवा करत असताना आपण ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा जप आपल्या मनामध्ये करत राहायचा आहे. आता ही सेवा घरातील कोणीही केली तरी देखील चालेल, पण आता जो आपण उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय घरातील आईनं करायचा आहे, कर्त्या स्त्रीनं करायचा आहे. आता तिला जरी शक्य झालं नाही तरी देखील कोणीही केला तरी देखील चालेल. तर आता ही विधिवत पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला धूपदीप दाखवायचा आहे. त्यांना आपण केळी देखील आपण नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला एक कलश ठेवायचा आहे. या कलशामध्ये आंब्याची पानं ठेवायची आहेत. हा कलश आपल्याला स्वच्छ पवित्र पाण्याने किंवा गंगाजलाने भरून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, त्याचबरोबर अक्षदा व्हायच्या आहेत आणि दुर्वा आपल्याला एक दोन दुर्वा यामध्ये पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यावर आपल्याला आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची गुरुवारच्या व्रताला जर कलश स्थापना करतो तर त्याप्रमाणे गणपती बाप्पांसमोर देखील आपल्याला या दिवशी कलश स्थापना अवश्य करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे, जो 21 दुर्वांचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी उपाय केला तरी देखील चालेल, परंतु तुम्ही ही सकाळी ज्या वेळेला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करता तर त्यावेळेला गणपती बाप्पांना दुर्वा या अवश्य अर्पण करायच्या आहेत. आणि मग तुम्ही ज्या आपण उपायासाठी ज्या दुर्वा घेणार आहोत तर त्याचा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी उपाय केला तरी देखील चालेल. आता तुम्ही हा जर सकाळी उपाय करत असणार तर यासाठी काय करायचं आहे तर 21 दुर्वांच्या जुड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. या दुर्वा कुठेही आपल्याला 3 दल एका दुर्वाला असेल अशी दुर्वा, अशा 21 दुर्वांच्या जुड्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आणि या दुर्वा घेऊन आईनं आपल्या गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. कोणीही घरातील हा उपाय केला तरी देखील चालेल. तर गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे या 21 दुर्वांच्या जुड्या घेऊन आणि त्यानंतर या दुर्वांचे जे देठ आहेत तर ते देठ आपल्या बाजूला येतील आणि या दुर्वांचे जे शेंडे आहेत तर ते गणपती बाप्पांच्या बाजूला राहतील. अशा प्रकारे आपल्या हातामध्ये धरायचे आहेत आणि ओंजळीमध्ये धरायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण नमस्कार करतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे धरायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हळदी कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या हळदी कुंकवामध्ये आपल्याला हे जे पुढचे जे शेंडे आहेत या दुर्वांचे तर ते बुडवायचे आहेत. ते जे शेंडे आहेत तर ते हळदी कुंकवाने आपल्याला लाल पिवळे करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे दुर्वा घेऊन आपल्या गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. अगदी डोळे झाकायचे आहेत आणि अगदी मनापासून श्रद्धेने तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः या बीज मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा करायचा आहे. या ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वा आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला हे म्हणून झाल्यानंतर आपल्याला या अशा दुर्वा हातातच ठेवून आपण जो हा उपाय करत आहोत, ही सेवा करत आहोत, तर हा उपाय, ही सेवा आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या भरभराटीसाठी आणि आपल्या घरावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी करत आहोत. त्यामुळं आपल्याला अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला 108 वेळा ओम गण गणपते नमः, त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करून झाल्यानंतर या ज्या दुर्वा आहेत तर या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि अर्पण केल्यानंतर आपल्याला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तुमच्या घरातील मुलं जर असतील घरामध्ये तर त्यांना देखील तुम्ही हे अथर्व शीर्षाचं या दिवशी पठण करायला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचे फलश्रुती देखील म्हणायचे आहे. आणि त्यानंतर दिवसभर आपल्याला या दुर्वा याच ठिकाणी गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायच्या आहेत. या दुर्वा ठेवल्यानंतर या दुर्वांची देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून फुलं वाहून पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा केली तर त्याचप्रमाणे या दुर्वांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्यावरची जी काही अडचणी असेल, कितीही मोठी अडचण असेल, संकट असेल, विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर तुमच्या जवळपास जर एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल, प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पांचं मंदिर हे असतंच, तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तिथं देखील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तिथे देखील आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत, मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तिथं देखील धूपदीप दाखवायचे आहे. ओम गण गणपते नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आपण मंदिरामध्ये जर जाऊन काही उपाय, काही जर सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अधिकाधिक फळ प्राप्त होतं, कारण मंदिरामध्ये सकारात्मकता पसरलेली असते आणि आपण कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना त्याचा आपल्याला अधिक फायदा होतो, आपल्यावरची विघ्न संकट दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्याला या दिवशी गोमातेची देखील सेवा करायची आहे. दानाला देखील विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी तुम्ही तुमच्या कुवतीनुसार गरजवंतांना दान देखील करायचं आहे, दानधर्म करायचा आहे. आता अशा प्रकारे आपली ही सेवा झाल्यानंतर पुन्हा एकदा तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला तुळशी मातेजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची ही विधिवत पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा जो दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत तर हा दिवा आपल्याला सकाळीच प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा प्रज्वलित करू शकता, परंतु शक्य असेल तर तुम्हाला कणकेचा किंवा मातीचा दिवा या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. तो नसेल तर तुम्ही धातूचा करू शकता. या दिव्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे, जोडवात घालायचे आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, 2 लवंग घालायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांच्या जवळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत चंद्रदर्शनापर्यंत आपल्याला हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे, विझू द्यायचा नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशी ही सेवा झाल्यानंतर पुन्हा एकदा तिन्ही सांजेच्या वेळेला गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर, आरती केल्यानंतर आपल्याला एक वेळा पुन्हा एकदा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. आपण ही जी सेवा केलेली आहे तर ही सेवा पूर्णत्वास जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम गण गणपते नमः याचा आपल्याला जप करायचा आहे आणि अगदी मनापासून हात जोडून आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर होण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. आता ही सेवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जे आपण दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहेत तर काही लोक हे दुर्वा पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये सोडून देतात किंवा आपल्या कुंडीमध्ये झाडामध्ये टाकत असतात किंवा कोणी सांगतं तर हे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करा. तर आपण या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये अर्पण नाही करायच्या, तर या ज्या दुर्वा आहेत तर या दुर्वा अभिमंत्रित केलेल्या आहेत आपण, त्यामुळे याचा आपण असा प्रकारे उपाय करायचा आहे की आपला जर मुलगा शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये जर मागं पडत असेल, त्याच्या सतत काही ना काही शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अडथळे येत असतील तर ही जी दुर्वाची जोडी आहे तर त्यामधील एक दुर्वाची जोडी आपल्या मुलांच्या जवळ कायम ठेवायची आहे. मग तुम्ही त्यांच्या बॅगमध्ये ठेवू शकता किंवा इतर त्याच्या कोणत्याही एखाद्या वस्तूमध्ये आपल्याला ही दुर्वाची जोडी अवश्य ठेवायची आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि म्हणूनच या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी ही दुर्वाची जुडी आपल्या मुलांच्या जवळ सदैव ठेवायची आहे. मग तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल, दोन मुलं असेल, तीन मुलं असेल तर त्या प्रत्येकाजवळ आपल्याला ही जुडी ठेवायची आहे. त्यानंतर दुसरी जी जुडी असेल तर ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आपल्या घराची धनधान्य, आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये पैसा अडका टिकून राहावा यासाठी आपल्याला ही तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, आपल्या घरामध्ये पैसा कमवून आणणारा, त्याच्याजवळ देखील आपण ही दुर्वाची जोड ठेवू शकता किंवा या दुर्वातील काही दुर्वा काढून आपण आपल्या घरातील पुरुषाजवळ, कर्त्या स्त्रीजवळ आपण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात देखील एका अशा ठिकाणी या दुर्वा ठेवू शकता जेणेकरून कोणाचाही ह्याला स्पर्श होणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी असं वाटेल की आपल्याला या ठिकाणी ह्या दुर्वा ठेवल्यामुळं फायदा होईल, आपल्याला फळप्राप्ती होईल, तर त्या त्या ठिकाणी ठेवायचे आहे. मग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गल्ल्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर या सर्व ठिकाणी ठेवून झाल्यानंतर ज्या उरलेल्या ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वा आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य दरवाजा आहे, तर त्या दरवाजाच्या वरती आपल्याला या दुर्वा बांधायच्या आहेत. मग कपड्यामध्ये घालून आपल्याला बांधायच्या आहेत. मग तो वस्त्र जे घेणार आहोत तर ते नवीन वस्त्र असावं, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता येत असते, विघ्न जी येत असतात, बाधा येत असतात, दोष येत असतात, मग ते ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, तर ते सर्व दूर करण्यासाठी आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येऊ नये, आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण राहावं यासाठी या दुर्वांची जे जुडी आहे तर त्या दुर्वांच्या जुड्या आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती एखाद्या कोपऱ्यामध्ये बांधून ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये कोठेही ठेवल्या तरी देखील चालतील. परंतु कोणताही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय अशा प्रकारे करायचा आहे. आणि कोणताही उपाय करत असताना त्याला मेहनतीची देखील तितकी जोड असायला हवी. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.